नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलो आहोत Palghar जवळच्या kohoj या किल्ल्यावर.
किल्ले kohoj नवीनच झालेल्या Palghar जिल्ह्यातील हा किल्ला wada या तालुक्याच्या गावापासून अवघ्या दहा ते अकरा किलोमीटरवर वसलेला आहे. kohoj किल्ल्यावरील माणसांच्या आकाराच्या निसर्गनिर्मित सुळक्यामुळे या भागातून प्रवास करताना हा किल्ला आपले लक्ष वेधून घेतो. मुंबई ठाण्याहून जवळ असूनही या भागातल्या किल्ल्यांवर डोंगर भटक्यांचा वावर तसा कमीच आहे. खडी चढाई, गर्द जंगल, ऐतिहासिक तसेच भौगोलिक ठेवा असलेला kohoj किल्ला आपल्यासारख्या भटक्यांना खुणावत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलो आहोत Palghar जवळच्या kohoj या किल्ल्यावर.
kohoj किल्ल्याच्या पायथ्याचं गाव वाघोटे किंवा वाघोटे शेलटे. वाघोटे शेलटे या गावात पोहोचण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला पोचावं लागतं ते पश्चिम रेल्वेच्या boisar या स्थानकात. boisar या स्थानकातून आपल्याला शेअर जीप किंवा रिक्षा वाघोटे शेलटे गावापर्यंत मिळू शकतात, किंवा जर आपल्याकडे प्रायव्हेट गाडी असेल तर आपण प्रायव्हेट गाडीने वाघोटे शेलटे या kohoj गडाच्या पायथ्याच्या गावापर्यंत येऊ शकतो. गाडी पार्क करायलाही इथे खूप जागा आहे, तिथे गाडी पार्क करून आपण आपला ट्रेक चालू करू शकतो.
पायथ्यापासून इथे हे आपल्याला असे हे बोर्ड दिसतात, अपार इंडस्ट्री लिमिटेड मुंबई व चैतन्य सेवा ट्रस्ट गोवर्धन इको विलेज गालतार यांचे. तर इथून हा जो रस्ता जातोय तिथूनच आपला हा कोहोजसाठीचा ट्रेक चालू होतो आणि गाड्या तिकडे पुढे पार्क केल्यात आणि हा इथून असा रस्ता येतो, दोन्ही साईडनेच येतो. हा इथूनही रस्ता येतो आणि इथूनही रस्ता येतो. इथून हा जो या साईडने आलो तर डावीकडे वळा आणि त्या साईडने आलो तर उजवीकडून वळून आपल्याला कोहोजकडे जाता येतं. समोर तिकडे तो दिसतोय तो जो धुक्यात हरवलेले ते डोंगर आहेत तोच kohoj किल्ला आहे. आता खूप धुकं आहे त्याच्यामुळे काही दिसत नाहीये, पण तिथेच आपल्याला जायचं आहे. तीन तासाचा ट्रेक आहे, बघू आता आपल्याला किती वेळ लागतोय. आपण आता चालू केलंय, आता वाजले पावणे दहा, बघू आपण किती वेळात वरती पोहोचतो ते. पाऊस आहे हलका हलका. मित्रांनो, गावापासून चालत आल्यावर एक पाच मिनिटात आपल्याला हे असा एक छोटासा बंधारा लागतो. हा बंधारा क्रॉस करून आपल्याला त्या साईडला जायचंय आणि मग तिकडून आपला ट्रेक चालू होतोय. तर गावातनं फक्त या इथपर्यंत येण्यासाठी थोडंसं वाट चुकण्यासारखी आहे. तर कोणाला जर माहिती असेल तर इथे घेऊन यावं, नाहीतर आपण सांभाळून यावं, कारण का इथे थोडीशी वाट चुकण्यासारखी. एकदा आपण चढायला लागलो म्हणजे ट्रेकला लागलो का तिथून मग वाट काही चुकण्यासारखी नाहीये.
मित्रांनो, अच्छा, त्या तो बंधारा जो आपण पार केला त्याच्यानंतर हे असं घनदाट जंगल लागतं. आपण डोंगराच्या चढाईला आता लागलोय. घनदाट जंगलातून आपला ट्रेक चालू होतो. त्या घनदाट जंगलातून थोडंसं पुढे आल्यावर ॲक्च्युली आपल्याला थोडीशी खडी चढाई लागते, दमछाक करणारी. जंगल अजूनही आहे, जंगल घनदाट आहे, पण आता चढाई थोडीशी दमछाक करणारी चालू झाली आहे, त्यामुळे खूप दम लागतोय. पाऊस आहे त्यामुळे एवढा उन्हाचा वगैरे पाऊस आहे त्यामुळे एवढा काही त्रास होत नाही, पण खडी चढाई आहे त्यामुळे दमछाक होते. आणि इथे तसं रस्त्यामध्ये ठिकठिकाणी असे हे बाण लावलेले आहेत, खाली खाली दगडांवरही ॲरो केलेले आहेत, तर चुकण्याची शक्यता फार कमी आहे. फक्त चुकण्याची शक्यता कुठे आहे, जसं मी मगाशी सांगितलं की गावातनं येताना बेसपर्यंत येतापर्यंत चुकण्याची थोडीफार शक्यता आहे. रस्त्यामध्ये आपल्याला असे सुंदर सुंदर धबधबे लागतात. रस्त्यामध्ये खूप असे सुंदर सुंदर मस्त धबधबे लागतात, खूप सुंदर असे लागतात धबधबे. आपल्याला काही धबधबे असे पार करून जायला लागतात. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, रस्त्याला असे बाण लावलेत, ते बाण बघत जा, तर चुकण्याची शक्यता इकडे पण आहे. पण बाण असल्यामुळे ते बाण जर आपण बघत गेलो तर कुठेही चुकणार कुठेही चुकू चुकणार नाही. तर बाण प्रॉपरली बघत जा जाणं खूप गरजेचं आहे. जवळपास एक तासाची trekking झाली आहे आणि आता इथे थोडा रस्ता <laughs> हरवत हरवत शोधत शोधत मार्ग शोधत शोधत आम्ही आलोय. आणि इथून आता एक मस्त असा सुंदर नजारा दिसतोय. आता ढग थोडे क्लिअर झालेत.
कोहोजगडाच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर कोहोजगडाचे तसे फारसे काही उल्लेख सापडत नाहीत, परंतु गडावरील खोदीव आणि खांब टाक्यावरनं हा गड सातवाहनकालीन असावा असा आपण एक अंदाजा लावू शकतो. पुढे जो काही थोडाफार इतिहास उपलब्ध आहे त्यावरून सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला पोर्तुगीजांनी गुजरातच्या राजाकडून हा प्रदेश जिंकून घेतला व या गडावर तटबुरुज चढवले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही हा किल्ला स्वराज्यात होता असं मानण्यास थोडेफार पुरावे उपलब्ध आहे. पुढे पेशव्यांनी अठराव्या शतकात म्हणजे सतराशे सदोतीस साली काढलेल्या मोहिमेत हा प्रदेश जिंकला होता. असेच थोडेफार पुसटसे पुरावे या किल्ल्याबद्दल मिळतात.
आम्ही जवळपास पठारापर्यंत पोहोचत आलोय, पण पठाराच्या अगोदरचा हा जो चढ आहे बघू शकता, पूर्ण जीवावर येणारा चढ आहे. पूर्ण जवळपास सत्तर ऐंशी डिग्रीमध्ये वरती चढत जाते वाट. माझा मित्र चढतोय, आता मी चढणार आहे, मी त्याच्या मागेच आहे. पण जीवावर येणारा चढ आहे, पोटांमधनं पेटके येत आहेत, एवढा पांड्या दुखायला लागल्यात, एवढा हा जीवावर येणारा चढ आहे. पाऊस आहे अजूनही थोडा थोडा बारीक बारीक, तर धुकं पण येत आहे, तुम्ही बघू शकता, धुकं पण पाठीमागे येत आहे. त्यामुळे थोडंसं बरं वाटतंय, पण चढ हा जीवावर येणार आहे एकदमच. ऐंशी सत्तर ऐंशी डिग्रीमध्ये डिग्रीच्या वरती चढणारा चढ आहे.
मी कधी आहे ना मयूर, मी पण डाउनलोड केलेला आहे.
आता जसं मगाशी मी सांगितलं की तो जीवावर येणारा सत्तर ऐंशी अंशातला चढ चढून आल्यावर थोडंसं पायथ्यापासून जवळपास पावणे दोन दोन तास झालेत आणि आपल्याला इथे आता पायऱ्या सदृश्य वाट लागते. या पायऱ्या सदृश्य वाट लागते. ही आता पायऱ्या इथे आता काळानुरूप त्या उद्ध्वस्त झाल्यात, पण आपण थोडेसे त्याचे अवशेष बघू शकतो, रचलेले दगड बघू शकतो इथे, त्याचे अवशेष लागलेत. कदाचित आता पहिला दरवाजा आपल्याला लागेल थोड्याच वेळात, बघूया. जसं मी आताच बोललो की पायऱ्या दिसत आहेत, थोडासाच वरती चढून आल्यावर इथे काही तटबंदीचे अवशेष दिसतात इथे, इथे हे पण. आणि हा आपला हा कदाचित हा पहिल्या दरवाजाच्या पाठीमागे माझ्या अवशेष आहेत, हे पहिल्या दरवाजाचे अवशेष आहेत. आता तर दरवाजाचं तसं काही राहिलं नाहीये, त्याचे फक्त अवशेष राहिलेत. पण हे ही तटबंदी आपण त्याची बघू शकतो इथून इथपर्यंत इथपर्यंत उद्ध्वस्त. आणि खालती पायऱ्या तर आपण बघितल्याच. म्हणजे जवळपास आपण आता पठारावर पोहोचलोय. पायथ्यापासून चालू करून दोन तासाने. धुका बघू शकतो, धुका खूप मस्त धुका आलाय. मित्रांनो, पायथ्यापासून चालू करून जवळपास दोन अडीच तासात आम्ही आता शेवटी पठारावर पोहोचलोय. हे बघ, पठार बघू शकता पूर्ण, सध्या तरी पठारावर पूर्ण धुकं पसरलंय मस्तपैकी. आता पठारावर आम्हाला पहिलं टार्गेट आहे जे मंदिर आहे शंकराचं पठारावर, तिथपर्यंत जायचं. तिथून मग सुळक्यावर. तर सुळका इथे पाठीमागेच आहे, पण तो धुक्यामध्ये पूर्ण हरवलाय, काही दिसत नाहीये. साईडला झालं तर थोडं दिसेल, बघूया. हवा मस्तपैकी चालू आहे.
मित्रांनो, पठारावर आल्यावर आपल्याला हे सर्वात पहिले लागतं ते कुसुमेश्वराचं मंदिर. पठारावर हे प्रशस्त असं आता जीर्णोद्धारित मंदिर आहे. आतमध्ये शंकराची पिंड आहे, भवानी मातेची मूर्ती आहे कोरलेली. कुसुमेश्वराचं मंदिर आणि या मंदिराच्या बाजूलाच तोफा ठेवलेला आहे आणि त्याच्या बाजूलाच पाण्याचा टाका आहे. जर दोन टाके आहेत पाण्याच्या बघायला गेलं तर, इथे एक आहे अजून आणि हे एक. अजून एक गोष्ट आहे, मंदिराच्या समोरच काही स्मृतिशिळा आणि दगडी ठेवलेल्या आहेत, त्या बघूया आपण. मंदिराच्या अग-, अगदी समोर एक झाड आहे, त्या झाडाच्या पायथ्यात एक मूर्ती कोरलेली आहे. काही हे, हे समोर मंदिर आणि मंदिराच्या अगदी समोर जात्याचे अवशेष आहेत. हे काही कोरलेला प्राणी आहे कदाचित. इथे एक मूर्तीचे अवशेष आहेत, हे स्मृतिशिळा आहेत, पाय कोरलेले आहेत. हे सगळं आपलं काय बोलतात ते खलबत्ता, खलबत्त्याचे अवशेष आहेत इथे. पठारावर मस्तपैकी धुकं पसरले सगळीकडे. त्याच्या समोरूनच जी वाट जाते ती पाठीमागे आहे जी मंदिराच्या समोरूनच जी ही पाठीमागून जी वाट जाते ती सुळक्यापर्यंत जाते. आता आपण सुळक्यावर चाललोय. इथे जास्त काही धुकं असल्यामुळे आम्ही काही जास्त इथे थांबत नाहीये. सुळक्यावर जाऊन आम्ही थोडासा आराम करणार आहोत. आता सुळक्यापर्यंत आम्ही चाललोय. चला तर मग. पठारावरनं पाच ते दहा मिनिटं चढल्यावर आपल्याला पहिलेच लागतो तो हा भव्य असा बुरुज. हा बघा, दाखवतो मी, हा भव्य असा बुरुज आहे. ढासळलेला अवस्थेत आहे, पण आता अजूनही थोडा बहुत तो शाबूत आहे.
हा ओके, थांबा. अच्छा, हा बुरुजाच्या बाजूलाच जो आहे हा गडाचा दुसरा दरवाजा भग्न अवस्थेत आहे, काहीच अवशेष नाही आहेत, पण बुरुज आहे, त्याच्या बाजूनेच पायऱ्या आहेत खालती आणि हा दरवाजा आहे. आणि तिथे बुरुजामध्ये मारुतीची मूर्ती आणि पुढे टाका आहे. माझे मित्र वैभव, हा वैभव, कुणाल. दरवाजातूनच वरती आल्यावर आपल्याला हा पहिले लागतं ते हे पाण्याचं टाकं, खोदीव टाकं डोंगरामध्ये खोदलेलं आहे, खांब टाका आहे. अजून एक गोष्ट दाखवायची राहिली, दरवाजाच्या वरतीच बुरुजामध्ये वीर मारुतीची मूर्ती आहे. छोटीशी देवळी करून तिला ठेवलेली आहे वीर मारुतीची, थोडीशी भग्न झालेली आहे, सिंदूर फासलेली मूर्ती आहे. त्या टाक्याच्या पुढे जे आपण टाका बघितलं आता, त्याच्या पुढे ती ही उजवी डावीकडे तटबंदी आहे, थोडीशी तटबंदीचे अवशेष आपल्याला दिसतात. आणि उजवीकडे अजून एक खांब टाका आहे, उजवीकडे अजून एक खांब टाका आहे. त्याच्या पुढे अजून एक खांब टाका आहे, अजून एक टाका आहे. हे पण नाही, खोल आहे, खोल आहे, हे पण खांब टाकाच आहे. मित्रांनो, इथे हे पिण्याचं पाणी लिहिलंय, पाणी पिण्यासाठी वापरू शकतो आपण. पाण्याचं तुम्ही सोय बघू शकता, वरती खाच केलेली आहे, म्हणजे वरतून जो काही कचरा वगैरे येईल तो त्या खाचेत अडकेल, खाली जे पाणी येईल ते चांगलं पाणी येईल. आणि आपल्याला आता जायचंय ते तिथे, तो जुना कोहोजची जी ओळख होती, जी माणसाच्या आकाराचा दगड होता, पण तो आता तो तुटलाय, वरचा पार्ट, खालचा पार्टच राहिलाय, तो त्याचा सगळ्यात वरचा पॉइंट कोहोजचा, आपल्याला आता तिथे जायचंय. टाक्यापासून थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला ह्या पायऱ्या लागतात वरती जायला. तर शेवाळ आली आहे, त्यामुळे थोडासा जपून चालायला लागतंय, थोडं घसरत जायला लागतंय, घसराटा होतो पावसाची, त्यामुळे शेवाळ आलेली आहे. थोडं पुढे आल्यावर आपल्याला अजून या पायऱ्या लागतात, बांधीव पायऱ्या आहेत जुन्या काळातल्या, बघू शकतो हा दगडातल्या पायऱ्या आहेत.
पुढे ते तिकडे बघू शकतो आपण बुरुज आणि तिथेच गडाचा बालेकिल्ल्याचा दरवाजाही आहे. बुरुज अजून खूप नादुरुस्त आहे, पायऱ्या आहेत. दरवाजाच्या वरती तिथे छोट्या पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत दोन्ही साईडला. दरवाजा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, त्याचे फक्त अवशेष बाकी आहेत. पण बुरुज आहेत दोन त्याचे अजून शाबूत. दरवाजाच्या वरती झाल्यावर इथे काही हे अवशेष दिसतात, हे काही अवशेष आहेत. आणि इथेच परत एकदा वीर मारुतीची मूर्ती आहे देवडीमध्ये बसवलेली. तो जो मारुती आपण खाली बघितला त्याच्यापासून आम्ही डावीकडे आलो या साईडला गड एक्सप्लोर करायला. आणि डावीकडे येऊन डावीकडे पूर्ण शेवटपर्यंत गेलो, तिकडे काहीच नाहीये. तिथून परत आम्ही उजवीकडे वळलो आणि आता वरती तो तो झेंडा आहे तिकडे चाललोय. हवा प्रचंड चालू आहे, हवा प्रचंड चालू आहे, हलका हलका पाऊस चालू आहे. तर काही दिसत नाहीये, फक्त गडाचा सर्वोच्च माथा आहे. टॉपला काढतो.
हा, हे वाड्याचे अवशेष आहेत इथे, हे बघा, हे बघू शकतो. ते wada असणार त्या काळात. आता इथे झेंडा लावलाय, पण त्या काळात हा wada असणार. चौकोनी वाड्याचे अवशेष आहेत.
वरती पोहोचलोय, प्रचंड वारा चालू आहे, प्रचंड वारा, वाऱ्याने हालत खराब केली आमची. आम्ही उडतोय की काय असं झालंय. त्याच्याबरोबर पाऊस आहे, तो लागतोय अंगाला.
मित्रांनो, आमचा गड आता पूर्ण फिरून झालाय. वरती प्रचंड पाऊस होता, प्रचंड हवा होती, त्यामुळे वरती काही जास्त शूट करायला भेटलं नाही. धुकं पण खूप होतं, काही दिसत नव्हतं. आता आम्ही परत उतरायला सुरुवात केली. खाली उतरी आम्ही उतरून आता शेलटे गावातच जाणार आहोत. तर आता इथे इथेच आपला कोहोज गडाचा व्लॉग संपतोय. भेटूया पुढच्या व्लॉगला. Thank you.